नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आणखीन तुमच्यासाठी नवीन सुंदर आणि छान अशी साडी घेऊन आलेली, ती आहे म्हणजे डेली यूजसाठी साडी. अतिशय सुंदर फॅब्रिक असणारी, वेटलेस फॅब्रिकमध्ये असणारी ही प्रिंटेडवाली डेली यूजची साडी आहे. मी जी वेअर केलेली आहे त्यामध्येच आपण कलर्स, त्याचबरोबर साडीची प्राईस काय हे पाहणार आहोत. आता उन्हाळ्यासाठी एकदम वापरण्यासाठी सुंदर अशी हलकी फुलकी वेटलेस असणारी डेली यूजची साडी आहे. या साडीचं वैशिष्ट्य म्हणजे अतिशय सुंदर अशी या साडीला पायपिंग दिलेली आहे आणि सॅटन बॉर्डरमध्ये प्रिंटेड अशी या साडीला बॉर्डर देण्यात आलेली आहे. खूप सुंदर अशी साडी आहे, वजनाला एकदम हलकी फुलकी आहे आणि प्रिंटेड आहे, विशेष म्हणजे प्रिंटेड आहे. आपण डेली वॉश करू शकता, घरी धुवू शकता, अशा प्रकारची ही साडी आहे. तर चला सगळ्यांनी, तर तुम्हाला जर नवीन नवीन कलेक्शन पाहायचं असेल, असंच नवीन कलेक्शन पाहायचं असेल तर आपल्या सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत आपल्या चॅनलची लिंक शेअर करायला विसरू नका. तर या साडीमध्ये मी वेअर केलेली जी साडी आहे त्याच्यामध्ये कलर्स कोणते आहेत, त्याचबरोबर साडीची प्राईस काय आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. जर तुम्हाला साडीची प्राईस जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि साडीमध्ये कोणते कोणते कलर्स आहेत तर ते मी तुम्हाला शो करते. हा आहे सुंदर आणि छान असा बॉटल ग्रीन कलर. ज्याप्रमाणे मी वेअर केलेले आहे त्याचप्रमाणे संपूर्ण साडी राहणार आहे. बघून घ्या, स्टार्ट टू एंड साडी पूर्णपणे अशीच आहे. संपूर्ण साडी ही पूर्ण प्रिंटेडमध्ये जाणार आहे. अतिशय सुंदर अशी साडी आहे, एकदम चापून चोपून बसणारी, अजिबात थोडीही न फुगणारी ही साडी आहे. प्रिंटेडमध्ये असल्यामुळे खूप सुंदर आणि छान अशी लुक देणारी ही साडी आहे. तर ह्याच्यामध्ये हा आहे bottle green colour. Bottle green colour तुम्हाला साडी कशी वाटते ते नक्की सांगा. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि दिलेल्या बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करायचं आहे. बॉटल ग्रीन कलर हा आहे छान आणि सुंदर असा बॉटल ग्रीन कलर. पुढचा आहे सुंदर असा मोरपंखी कलर, थोडासा पेट्रोल ब्ल्यू मोरपंखी कलर आहे. पूर्ण साडीवर अशा प्रकारची प्रिंट देण्यात आलेली, ज्याप्रमाणे चेरी असते त्याप्रमाणे प्रिंट या साडीवर देण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर आणि छान असा हा आहे मोरपिशी कलर. त्यानंतर सगळ्यांचा आवडता आहे मरून कलर, खूप सुंदर आहे. बघा, मी वेअर केलेला वाईन कलर आहे, मी जो घातलेला आहे तो वाईन कलर आहे आणि हा आहे मरून कलर. दोन्हीमध्ये डिफरन्स आहे, समजून घ्या. हा आहे मरून कलर आणि मी वेअर केलेला आहे तो वाईन कलर आहे.
आपण बॉटल ग्रीनच आहे.
काय?
ती दे, तो दे, ते.
ही तुलसी माहिती का?
हो.
हा.
हो. त्यानंतरचा आहे सुंदर आणि छान असा ब्लॅक कलर. सगळ्यांचा आवडता फेवरेट ब्लॅक कलर, सगळ्यांना आवडेल असा सुंदर असा ब्लॅक आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन, खूप सुंदर अशी साडी दिसते. त्यानंतरचा पुढचा आहे रेड कलर. अतिशय सुंदर आणि छान असा रेड कलर. हा कलर मी तुम्हाला ओपन करून दाखवते. साडी खूप सुंदर आहे. साडीवर पूर्ण स्टार्ट टू एंड भरीव साडी आहे आणि प्रिंटेड साडी आहे. विशेष म्हणजे स्टार्ट टू एंड साडी भरीव आहे आणि संपूर्णपणे साडी ही प्रिंटेड आहे. स्टार्ट टू एंड बघून घ्या, कुठेही साडीला पॉज नाही किंवा कुठेही नेसता भाग नाही. संपूर्ण साडीवर प्रिंट दिलेली आहे. शेवटपर्यंत साडी ही प्रिंटेड आहे. या साडीवरचा blouse piece running blouse piece जातो. ज्याप्रमाणे साडी आहे त्याचप्रमाणे याचा ब्लाऊज पीस आहे. जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही 80 सेंटीमीटर लागत असेल तर तेवढा तुम्ही कट करून घ्यायचा आणि त्यानंतर ती साडी ठेवायची. साडी आपल्या नेहमीच्या साडीपेक्षा लांबी रुंदीला भरपूर आहे किंवा जर तुम्ही दुसरा घेऊन टीच केला तरी देखील चालेल. अतिशय सुंदर आणि छान अशी साडी आहे. साडीची प्राईस आहे फक्त आणि फक्त 500 रुपये, free shipping all over India. जर तुम्ही दोन घेतल्या तर तुम्हाला 900 रुपयामध्ये जोडी बसेल. एक घेतली तर 500 रुपये फ्री शिपिंगमध्ये ही साडी तुम्हाला भेटणार आहे. त्याचबरोबर मी जी वेअर केलेली आहे ती ज्वेलरी देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. अतिशय सुंदर असं पेंडल्स आहे, बघून घ्या. यावर सुंदर आणि छान असे सेम याच प्रकारचे इयरिंग्स सुद्धा आहेत. मी वेअर केलेली ज्वेलरी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. असं सुंदर असं लॉंग ऑफिस वेअर MS आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि ज्याप्रमाणे याचे खालचे डिझाईन आहे त्याचप्रमाणे इयरिंग्सचे देखील डिझाईन आहे. इयरिंग्स आता माझ्याजवळ नाहीत, परंतु तुम्हाला नक्की शो करेल. अतिशय सुंदर आणि छान असं 200 रुपयामध्ये हे तुम्हाला बुक करायचं आहे. इयरिंग्स आणि गळ्यातलं दोन्ही मिळून तुम्हाला फक्त 200मध्ये बुक करणार आहे. जर तुम्ही इयरिंग्स आणि गळ्यातले घेतले तर तुम्हाला शिपिंग चार्ज पडेल आणि जर तुम्ही घेतले नाहीत तर तुम्हाला साडीबरोबर फ्री शिपिंगमध्ये गळ्यातले येतील. तर डेली यूजसाठी असणारी अतिशय हलकी फुलकी, उन्हाळ्यासाठी देखील आपण नेहमी ज्या डेली यूज साड्या करतात बायका त्यांच्यासाठी अतिशय सुंदर असं ऑप्शन आहे. कलर चार्ट एकदम सुंदर आहे. मी वेअर केलेला वाईन आहे, कलरमध्ये कन्फ्यूज करू नका. मी वेअर केलेला वाईन आहे, हा आहे मरून आणि हा आहे रेड. जवळून कलर शो करते, बघून घ्या. हा आहे वाईन कलर आणि हा आहे रेड कलर आणि मी वेअर केलेला आहे वाईन कलर, हा आहे मरून. तिन्ही कलर वेगवेगळे आहेत. जो कुठला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, दिलेल्या बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. तर आजचा दाखवलेली साडी तुम्हाला आज दाखवलेला साडीचा कॅटलॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा. मी त्याचबरोबर MS देखील दाखवलेलं आहे. MS दाखवून झालेलं आहे. ते देखील तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, दिलेल्या बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. आणि ज्या कोणी नवीन मैत्रिणी आपला व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे. तुम्ही तुमच्या मैत्रिणीसाठी स्टेटसला देखील लिंक ठेवू शकता. जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअरिंग करायचं आहे. तर तोपर्यंत एवढंच. उद्या भेटूया. उद्या आणखी नवीन आणि छान असं सुंदर असं कलेक्शन तुमच्यासाठी येणार आहे. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.